सोलापुरातील हजारो भीमसैनिकांच्या समवेत राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे पुणे येथील बालेवाडीला रवाना झालेत.
प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथून मंगळवारी सकाळी 7 वाजता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे हे पुणे येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे बालेवाडी इथं होणाऱ्या वर्धापन सोहळ्यासाठी सोलापुरातील हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत रवाना झाले. प्रारंभी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आनंद चंदनशिवे आणि माजी नगरसेवक गणेश पुजारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी भारत बाबरे, सुखदेव इंगळे, अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, श्रीमंत जाधव, गौतम चंदनशिवे, आदित्य चंदनशिवे, धीरज वाघमोडे, बाबा गायकवाड, रवी काकडे, मनोज थोरात, राम सर्वगोड, अनिस सय्यद, गौतम नागटिळक, राहुल बागले, गौतम शिंदे, सिद्धांत तळभंडारे, अक्षय मस्के, अजय इंगळे, अनिल आलदर, बंटी सरवदे, लखन चंदनशिवे, रवी सकट, समाधान सकट, सुभाष स्वाके, सूरज वाघमोडे, भोला माळाळे, जयराज सांगे, निखिल शिंदे, रोहन तळभंडारे आदींची उपस्थिती होती.